छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं.
संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण भारतीयांना स्वातंत्र्य, बंधुता, न्याय दिला म्हणून आपण सर्व भारतीय अभिमान बाळगतो. सर्व भारतीयांनी संविधानाचं हे महत्त्व ओळखून त्याप्रमाणे आचरण करावं असं मत छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे शहराध्यक्ष मतीन बागवान यांनी व्यक्त केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील डॉक्टर बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, पोपट भोसले, मुस्लिम ब्रिगेडचे बशीर सय्यद, हारून शेख, राजू हुंडेकरी, जावेद बद्दी, तन्वीर गुलजार, रिजवान पैलवान, कादर भागानगरी, कयूम मोहोळकर, वाहिद तांबोळी, हरीश शेख, बाबा शेख, नईम कर्नूल, खाशिम बेलीफ, गफूरबाई बागवान, रुस्तम, मोहसिन सिंदगी, अशफाक बागवान, जैद बागवान आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज महामानव डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर की जो जयंती है, उसको अभिवादन करने के लिए मराठा सेवा संघ और छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड के सभी मोड़े आज यहाँ पर आए हैं, अभिवादन किए हैं। हम सभी देशवासियों को आज के दिन की मुबारकबाद देते हैं और डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर ने जो संविधान लिखा है, वो संविधान जब तक सूरज चांद रहेगा तब तक हमारा संविधान चलेगा। इंशाअल्लाह हम सब एक है। जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय भीम.
बाबासाहेब आंबेडकरांची जयंती त्यानिमित्तानं मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड सोलापूरचे सर्व मुस्लिम मावळे या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. हीच आपल्या संविधानाची खरी शक्ती आज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आताच आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की जोपर्यंत चंद्र आणि सूर्य राहील तोपर्यंत आपल्या भारताचा बाबासाहेब आंबेडकरांनी निर्मित केलेला संविधान अजरामर राहणार आहे. आपल्या एकतेचा, अखंडतेचा, बंधुभाव जपणारा जो संदेश आपल्या या संविधानामध्ये दिलेला आहे तो पुन्हा एकदा आपण सर्वांनी नव्या जोमाने, नव्या उत्साहाने आपण तो अंगीकारावा आणि त्याच पद्धतीने आपण पुढे मार्गक्रमण करावं.